भाजपच्या लोकांचा फक्त प्रॉपर्टीवर डोळा, शनिवार वाड्याच्या मुद्द्यावरून राजकारण तापलं, ठाकरे गटाचा आरोप. नाना पेशवे यांच्या समाधीची साफसफाई. पुण्यात शनिवार वाड्याच्या मुद्द्यावरून राजकारण तापलेलं आहे. शिवसेना ठाकरे गटाकडून पुण्यातील नाना पेशव्यांची समाधीची साफसफाई करण्यात आलेली आहे. नानासाहेब पेशवे यांनी शनिवार वाड्याचे बांधकाम केलेले होते. नदीपात्राजवळ असणाऱ्या नाना पेशव्यांची समाधीची शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं साफसफाई करण्यात आलेली आहे. नानासाहेब पेशवे यांच्या समाधीकडे दुर्लक्ष झाल्याचा आरोप ठाकरे गटाने केलेला आहे. तसेच भाजपच्या लोकांचा फक्त प्रॉपर्टीवर डोळा असल्याचं ठाकरे गटाने म्हटलेलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून नानासाहेब पेशवे यांच्या समाधीची स्वच्छता केली जाते आहे. दुधाने अभिषेक देखील घालण्यात येणार आहे. यावेळी ठाकरे गटाकडून जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात येते आहे. शनिवार वाड्यात काय होत आहे याकडे लक्ष आहे, परंतु शनिवार वाड्याच्या मालकाच्या समाधीची म्हणजे नाना पेशवे यांच्या समाधीची हालत काय आहे याकडे अनेक वर्ष पूर्णपणे दुर्लक्ष झालेले आहे. भाजपच्या लोकांचा फक्त प्रॉपर्टीवर डोळा आहे. जसे जैन हॉस्टेल आता शनिवारवाडा आणि ज्यांनी शनिवारवाडा बांधला त्यांची अवहेलना यांना सहन होते, असं म्हणत शिवसेना ठाकरे गटाने भाजपवर टीका केलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.